शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
महसूल कर्मचाऱ्यांनी केली निदर्शने. पंधरा जुलैपासून बेमुदत काम बंद करण्याचा दिला इशारा. महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या सरकार दरबारी प्रलंबित आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी संघटनेने पुन्हा एकदा कामबंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आज अकरा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. बारा जुलैला लेखणी बंद आंदोलन केले जाणार आहे. तरीही सरकारने दखल घेतली नाही तर पंधरा जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले जाईल. टप्प्याटप्प्याने होणाऱ्या आंदोलनात सर्व महसूल कर्मचारी सहभागी होणार आहेत. दरम्यान काल दहा जुलै रोजी कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज सुरू केले. महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार पदावर पदोन्नती तात्काळ देण्यात यावी. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ लागू करावा. नायब तहसीलदार वेतन श्रेणी तीन संवर्गात बदल करून अठ्ठेचाळीसशे रुपये करण्यात यावी. कर्मचाऱ्यांचे वेतन नियमितपणे प्राधिकार पत्रावर काढण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करावा. महसूल सहाय्यक यांचे ग्रेड पे चोवीसशे रुपये करावे. नियमित सेवा व पदोन्नतीसाठी एकच परीक्षा पद्धत वापरावी. यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, अ, भोजनावकाशामध्ये अ, धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात येत आहेत. आमच्या संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, महसूल विभागाचा दोन हजार सहापासून नवीन सुधारित आकृतीबंध दोन हजार सोळाला होणे आवश्यक होते, तो झालेला नाही. आज जवळपास अठरा वर्षाचा कालावधी उलटूनसुद्धा कोणती पदवाढ वगैरे क महसूल विभागात झालेली नाही. परंतु नवीन नवीन योजना शासन तयार करून त्या महसूल विभागावर थोपवित आहेत. आता नुकतीच त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे व तीसुद्धा महसूल विभागासाठी कार्यान्वयनासाठी देण्यात आलेली आहे. अशा विविध योजनांचा भार महसूल प्रशासनावर वाढत आहे. त्या अनुषंगाने आमचे जे मुख्य कामं आहेत ते प्रभावित होत आहेत व इतर विभागांची कामं करण्यातच आमचा वेळ जात आहे आणि जनतेचा रोष त्या अनुषंगाने महसूल विभागावर व तेथील कार्यरत कर्मचाऱ्यांवर वाढत आहेत. कर्मचाऱ्यांना मारझोड करणे, त्यांना शिवीगाळ होणे हे प्रकार त्यामुळे वाढलेले आहेत. तरी शासनाला आमची विनंती आहे की आमचा सुधारित आकृतीबंध तात्काळ मंजूर करावा.